श्री स्वामी समर्थ. नमस्कार. तुमच्या सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत तर ते म्हणजे बघा दोन हजार पंचवीस म्हणजे यावर्षी नोव्हेंबरमध्ये तुळशीचे लग्न कधीपासून, तर म्हणजे सुरुवात कधीपासून आहे आणि शेवट कोणत्या दिवशी आहे हे आपण जाणून घेणार आहोत. तसेच तुळशी मातेबद्दलचे काही नियम देखील आपण जाणून घेणार आहोत. तर तुम्ही माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. व्हिडिओला नवीन असताल लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. बघा, कार्तिक शुद्ध द्वादशीपासून ते पौर्णिमेपर्यंत अगदी प्रत्येकाच्या घरी तुलसी विवाह हा होतो म्हणजे होतोच. आणि त्यानंतर आपले जे समजा मुलामुलींचे लग्न असतात त्या लग्नांना, त्या विवाह तिथींना सुरुवात होते. मग आता यावर्षी तुळशीचे लग्न कधी, तसेच कोणत्या नियमाने आपल्याला तुळशीचे लग्न जे आहेत ते लावायचे आहेत याचबद्दल आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तसेच घरच्या घरी आपण तुलसी मातेचं लग्न कशा पद्धतीने लावायचं अगदी शास्त्राला धरून नियमाने आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. बघा, आता तुलसी विवाह यावर्षी कधीपासून सुरुवात होत आहे, तर तुलसी विवाहाला सुरुवात होत आहे बघा दोन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस तसेच पाच नोव्हेंबर या दिवशी शेवट, म्हणजे या दिवशीपर्यंतच तुलसी विवाह हे आपण करू शकतो. तर बघा, पाच तारखेला ही त्रिपुरारी पौर्णिमा आहे आणि या पौर्णिमेने तुलसी विवाहाची समाप्त होत असते, म्हणून दोन तारखेला सुरुवात आणि पाच तारखेला समाप्ती होत आहे. अगदी बघा एक दोन ते तीन दिवसाच्याच कालावधीमध्ये आपल्याला तुलसी विवाह जो आहे तो करायचा असतो. मग तुम्हाला ज्या दिवशी समजा वेळ असेल तुम्ही त्या दिवशी कधीही तुलसी विवाह करू शकतात, पण या दोन ते तीन दिवसामध्येच. मग कार्तिक शुद्ध द्वादशीपासून ते पौर्णिमेपर्यंत तुलसी विवाह, तुलसीचे लग्न करण्याची ही पारंपरिक आपली पूर्वापार चालत आलेली प्रथा आहे आणि अगदी आपण ते नियमाने आत्ता देखील चालूच आहे. आता कार्तिक शुद्ध द्वादशीलाच तुळशीचा विवाह करतात, तर आपण तुलसी विवाह कशा पद्धतीने करायचा, तसेच बघा नक्की कोणकोणत्या गोष्टी आपण तुलसी विवाह करायच्या दिवशी तसेच करायला पाहिजेत. आता घरातील एक कन्या मानून घरातील तुळशी वृंदावनाची, तुळशीचं रोप असलेल्या कुंडीची अगदी बघा रंगोरंगोटी करतात. आता नवनवीन निघाले, साड्या देखील घालतात, ऊसाचे हे आणतात, सगळं काही खूप छान करतात. त्याचबरोबर बोरं, चिंचा, आवळा, कृष्णदेव सावळा असं त्यावर लिहितात. बोरं, चिंच, आवळा, सीताफळ हे सगळं त्या कुंडीमध्ये ठेवतात. आता कुटुंबातील जो कर्ता माणूस आहे तो तुळशीची आणि कृष्णाची पूजा करतो आणि नंतर त्यांना हळद आणि तेल लावून मंगल स्नान घालतो. तुळशीला नवीन वस्त्र अर्पण केलं जातं. त्यानंतर मांडवही घातला जातो. ऊसाची आणि धांड्यांची खोपटी ठेवतात. पूजेची अगदी छान सागर संगीत तयारी केली जाते. नंतर भगवान श्रीहरी विष्णूंना जागं केलं जातं आणि त्यानंतर बाळकृष्ण आणि तुळस दोघांमध्ये अंतरपाट धरून मंगलाष्टिका म्हणून विवाह हा लावला जातो. अनेक घरामध्ये शाळीग्रामाशी तुळशीचा विवाह लावला जातो. घरातील कर्त्या व्यक्तीने त्यानंतर तुळशीचे कन्यादान सुद्धा करायचे असते. नंतर मंत्रपुष्पांजली म्हणून आरती करतात. आपल्या घरातल्या कन्येला श्रीकृष्णासारखा पती मिळावा म्हणून तुळशीचा विवाह लावला जातो. ज्या घरात मुलामुलींचे लग्न म्हणजे उपवर मुलामुलींचे विवाह लवकर समजा मनासारखे जोडीदार त्यांना मिळतात अशी भाविकांची श्रद्धा आहे. त्यामुळे घरात जर कोणी लग्नाची मुलं मुली असतील तर तुम्ही तुळशीचा विवाह नक्कीच करा. तसेच बघा, आता या विधीच्या वेळी तुळशीभोवती दीप आराधना करण्याची ही पद्धत आहे. सुंदर अशी रांगोळी काढायची. तुळशीचा विवाह झाल्यानंतर चातुर्मासात जी व्रतं घेतलेली असतात त्या सगळ्यांची सांगता करतात. चातुर्मासात जे पदार्थ वज्र मानले जातात त्या पदार्थाचं दान करून मग स्वतः आपण समजा खाण्यासाठी सुरुवात करू शकतो. बघा, हे चातुर्मासात आपण ज्या नियमांचं पालन केलं होतं ते. आता तुलसी विवाहाच्या दिवशी संध्याकाळी ब्रह्मांड पोकळीतील विष्णू आणि लक्ष्मी या तत्वांच्या सूक्ष्म लहरीचे ब्रह्मांडात आगमन होते. वातावरणातील विष्णू आणि लक्ष्मी तत्व जे आहे ते खूप म्हणजे खूप अगदी एक लक्ष प्रमाणात म्हटलं तरी चालेल इतके जागृत असतात. या लहरीचा संयोग घडून येतो. लहरीच्या संयोग सोहळ्यालाच तुळशी विवाह असे म्हणतात. तुळशीच्या रूपात लक्ष्मीची आणि श्रीकृष्णांची पूजा केली जाते. या दोन्ही तत्वांचा लाभ आपल्याला व्हावा यासाठी संध्याकाळी तुळशी विवाह साजरा केला जातो. तुलसी विवाहाचा मुहूर्त कालातच श्री विष्णू लक्ष्मी या दोन तत्वांच्या लहरींचं आगमन आणि संयोग घडून येत असतो. या सात्विकतेचा, या प्रदोष काळाचा, या शुभमुहूर्ताच्या वेळेमध्येच आपल्याला जे तुलसी विवाह आहे ते करायचं आहे. अगदी आमच्या घरी तर ब्राह्मणाला बोलून तुलसी विवाह हा केला जातो. आता तुलसी विवाहाची एक कथा आख्यायिका देखील सांगितली जाते. जालंधर असुराची पत्नी वृंदा अतिशय पतिव्रता होती. तिच्या पुण्यप्रभावामुळे देवांनाही त्या राक्षसाला मारणं शक्य होत नव्हतं. तेव्हा देवतांनी भगवान श्रीहरी विष्णूंची मदत घेतली होती. वृंदेचं पतिव्रत्य जालंधराचं रक्षण करतंय हे भगवान श्रीहरी विष्णूंच्या लक्षात आलं आणि म्हणूनच त्यांनी जालिंधराचं रूप घेऊन वृंदेच्या महाली गेले होते. वृंदा आनंदून गेली. तिला वाटलं की आपले पती आलेत, पण त्यामुळे तिचं जे सत्वहरण झालं आणि जालिंदराचा पराभव झाला. हे जेव्हा वृंदेला कळालं तेव्हा वृंदा संतापली, दुःखी झाली आणि तिने भगवान श्रीहरी विष्णूंना शाप दिला. पण भगवान श्रीहरी विष्णूंनी तिला वरदान दिलं, तुळस म्हणून तू प्रकट होशील आणि जगात सगळ्यात पवित्र गोष्ट म्हणून तू प्रसिद्ध होशील. त्यानंतर भगवान श्रीहरी विष्णूंनी स्वतःच तिच्याशी लग्न केलं. त्या विवाहाची स्मृती म्हणून कार्तिक शुद्ध द्वादशीला तुलसी विवाह केला जातो. आता ही झाली आख्यायिका, पण तुळस ही बहुगुणी औषधी वनस्पती आहे. आयुर्वेदामध्ये, शास्त्रामध्ये, देवपूजा, श्रद्धा यामध्ये तुळस खूप महत्त्वाची आहे. एखाद्याच्या गळ्यात तुळशीची माळ असणं हे धार्मिकतेचं, सदाचाराचे प्रतीक मानले जातं. तसेच आमच्या भागामध्ये तर देवाचं मंगळसूत्र म्हटलं जातं बघा. श्री विष्णूला तुळस अतिशय प्रिय आहे. तुळशीचे पान वाहिल्यामुळे भगवान श्रीहरी विष्णू जितके प्रसन्न होतात तितके ते कशानेच प्रसन्न होत नाहीत. तुळशी पूजाशिवाय नित्यपूजा त्यांची पूर्ण होत नाही. मरतेवेळी अंगावर तुळशीपत्र असणारा मनुष्य वैकुंठात जातो अशाही श्रद्धा आहेत. म्हणूनच मृतकाच्या मुखात गंगाजलाप्रमाणे तुळशीपत्र ठेवण्यात येतं. तुळस दूषित वायू शोषून घेते आणि प्राणवायू सोडते, हे शास्त्राने हे सिद्ध केलं. म्हणूनच दारोदारी तुळशी वृंदावन बांधलं जातं. दारात तुळस असणे शुभ मानलं जातं. तिच्याजवळ संध्याकाळी दिवा लावला जातो, तसेच नमस्कार केला जातो. अगदी नित्यनियमानं आपण ज्या पद्धतीने श्वास घेतो त्याच पद्धतीने तुळशीची पूजा देखील करायला पाहिजे बरं, खरंच करायला पाहिजे. दारामध्ये सुकलेली तुळस कधीच ठेवू नका. सुकली असेल तर ती वेळीच काढून टाका आणि नवीन छोटंसं रोपटं आणून नक्कीच आपण तिथे लावू शकतो. आता बघा, तुळशीची योग्यता, आपण तिची काळजी कशा पद्धतीने घ्यायचं. तुळशीचं दर्शन केल्याने, स्पर्श केल्याने, ध्यान, नमन, पूजन, सेवा केल्यामुळे युगायुगांची जी काही पातकं आहेत ती नष्ट होतात. तुळशीचं बन असलेल्या परिसरातील कोसभर भूमी गंगेसारखी पवित्र होते असं स्कंद पुराणात म्हटलं. त्याचबरोबर ज्या घरी तुळशीचं बन आहे ते घर तीर्थासारखं पवित्र असतं असंही ग्रंथामध्ये सांगण्यात आलं. तुळशीच्या वनस्पतीत मुळापासून अग्रभागांपर्यंत सर्व देवता आहेत, तर हे रोप लक्ष्मीचं प्रतीक आहे. बघा, अगदी तुलसीचा विवाह नियमाला धरून, शास्त्राला धरून करा. अगदी दोन तारखेपासून ते पाच तारखेला त्रिपुरारी पौर्णिमा आहे. या कालावधीमध्येच आपल्याला वेळात वेळ काढून तुलसी मातेचा विवाह जो आहे तो आपल्याला करायचा असतो. ही संधी पुन्हा नाही. आपण तुलसी मातेचा विवाह केला, भगवान विष्णूंचा आशीर्वाद प्राप्त होईल, माता लक्ष्मीचा आशीर्वाद प्राप्त होईल. तसेच जर तुमच्या घरामध्ये विवाहयोग्य मुलं मुली असतील, त्यांचे विवाहयोग जुळून येत नसतील तर नक्कीच ही सोन्यासारखी संधी आहे. त्यांचे विवाहयोग जुळून येतील, मनासारखा जोडीदार मिळेल. अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण ही माहिती जाणून घेतलेली आहे. तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल नक्कीच तुम्ही व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.